आज या ठिकाणी मी समाजातील सर्व लोकांना आवाहन करतो की येत्या अठरा तारखेला जो विरशे संवर्धनी मंडळाने समाजातल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्ती कार्यक्रम वाटपाचा आयोजित केला आहे त्याला आपले गुरु शिवाचार्य मानुरकर महाराज आणि आपल्या बार्शी शहराचे नगर परिषदेचे सी ओ सन्मान्य श्री बाळासाहेब चव्हाण यांच्या उपस्थितीत व सर्व समाजबांधव भगिनींच्या उपस्थितीत हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यामध्ये आपण आजपर्यंत समाजाला ज्या अडचणी येत आहेत आणि ज्या आत्ता सध्या गरजेच्या आहेत अशा प्रकारचा एक उपक्रम या ठिकाणी ह्या मंडळाच्या वतीनं आपण या ठिकाणी राबवणार आहोत त्यामध्ये प्रामुख्याने सर्व शासकीय योजना असू द्या लाडली बहीण योजना असू द्या सर्वात महत्त्वाचं की समाजातले जे गरीब वर्ग आहे किंवा मध्यम वर्ग आहे की ज्यांना हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर महात्मा फुलेसारखी योजना असू द्या आयुष्यमान योजना असू द्या मुख्यमंत्र्या सहाय्यता निधी असू द्या किंवा इतर शासकीय योजनेमध्ये गेल्यानंतर जो त्रास होतो की नेमका आपण कुणाला भेटायचं नेमकं ह्याची कागदपत्रं काय पाहिजेत याची सर्व माहिती या ठिकाणी आम्ही देत आहोत त्यांचे संपर्क क्रमांक देत आहोत त्यासाठी सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा तसेच आपण लिंगायत समाजाची एक सुद्धा या ठिकाणी करत आहोत याचं कारण असं आहे की समाजातले जे ओबीसी जात प्रमाणपत्रापासून वंचित जे राहिलेले आहेत किंवा इतर पोट जातीमधले जी कोणी वंचित राहिलेले आहेत अशांचे पुरावे गोळा करण्याचे काम आपण या ठिकाणी करत आहोत त्यामुळं मुळे आपल्या समाजाची लोकसंख्या आपल्या समाजाची आर्थिक ताकद आपल्या समाजाचे व्यापार नोकरी व इतर कामांसाठी या खाणे या ठिकाणी उपयोग होणार आहे तरी सर्व समाज बांधवांनी स्वतःहून आपण एक समाजातला आपणच स्वतः एक नेता आहे असं समजून प्रत्येकाने एक चार लोकांना आठ लोकांना जर समजावून सांगितलं तर ह्या गोष्टीचा उपक्रम ह्याची व्याप्ती मोठ्या प्रमाणात होईल आणि याचा समाजाला मोठ्या प्रमाणात लाभ होईल तसेच आपल्या समाजातले काही लोक बाहेरगावी काही नोकरीच्या निमित्ताने असू द्या व्यवसायाच्या निमित्ताने असू द्या किंवा काही आपल्या इथं परत समाजातले राहिला पण काही लोक बाहेरगावचे पण आलेले आहेत अशा सुद्धा लोकांनी या सभा उपक्रमामध्ये सहभाग घेण्यासाठी आपण ऑनलाईनच्या माध्यमातून किंवा मोबाईलच्या माध्यमातून जे संपर्क आपण या ठिकाणी ज्या लोकांचे दिलेले आहेत अशा लोकांशी जरी संपर्क केला तरी ह्या लोकांनासुद्धा आपल्याला ह्या उपक्रमामध्ये सहभागी करून घेता येईल याचीसुद्धा सर्व समाज बांधवांनी नोंद घ्यावी तसेच आपण ह्या मधल्या दरम्यानच्या मधल्याच्या काळात ठिकठिकाणी भागात जे काही लोक नेमलेले आहेत की त्यांच्यापाशी आपण खाणेसुमारेचे फॉर्म ठेवलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन त्या लोकांनी ते, ते लोका फॉर्म घेऊन आपल्या कुटुंबातल्या आणि आपल्या आजूबाजूच्या कुटुंबामध्ये त्या फॉर्मचं वाटप करून ती माहिती लवकरात लवकर जर भरून दिली तर ह्या उपक्रमाला आपल्याला मोठ्या प्रमाणात यश प्राप्त होईल आणि वेळोवेळी आम्ही ज्या त्या भागात जाऊन तिथल्या समाजातल्या लोकांच्या मिटिंगा घेऊन त्यामध्ये आम्ही प्रामुख्याने मार्गदर्शन सगळे या ठिकाणी करणार आहोत तरी सर्व समाज बांधव भगिनींना माझी विनंती आहे की आपण ह्या उपक्रमात मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी सामाजिक उन्नतीसाठी सर्वांनी एकमताने एक, मतानी, एक मुखाने सर्वांनी या ठिकाणी सहभागी व्हावं व हा उपक्रम मोठ्या प्रमाणात यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं असं मी आव्हान या ठिकाणी करतो धन्यवाद वीरश विद्या संवर्धनी मंडळ बारशी विद्यमान अध्यक्ष बाबासाहेब मनगिरे आणि मंडळाचे धारवाडीचे कार्यकर्ते रावसाहेब मनगिरे यांनी समाजाचं ऋण फेडायचं म्हणून फुलना फुलाची पाकळी एक छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यात सगळ्यात महत्त्वाचं आपल्या लिंगायत समाजातल्या गुणवंत विद्यार्थ्यांचं एक अभिनंदनपर त्यांना शिष्यवृत्ती प्रदान करणं हा एक स्तुत्य कार्यक्रम आहे त्यानंतर आपल्या समाजातील लोकांना शासनाच्या वेगवेगळ्या स्कीमची माहिती असावी आणि त्या स्कीमचा फायदा घ्यावा ह्यासाठी समाजातील धडाडीचे कार्यकर्ते जे समाजासाठी वेळ देऊ शकतात झटू शकतात अशा लोकांना एकत्रित करून त्यांच्यामार्फत शासनाच्या प्रत्येक स्कीमचा फायदा आपल्या समाजातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत कसा पोचेल याचंही सुंदर नियोजन अध्यक्ष आणि आमचे नेते रावसाहेब मुनगेरे यांनी केलेलं आहे प्रत्येकाचं नाव नंबर देऊन कुठल्या योजनेच्या फायद्यासाठी कुणाला फोन करायचं कुणाला भेटायचं याची इतिंभूत माहिती आणि त्याचं नियोजन आणि प्रत्यक्ष त्या लाभार्थीला त्याचा लाभ मिळाला पाहिजेल याचं सुंदर नियोजन आमच्या मंडळाने केलेलं आहे त्याशिवाय आपल्या समाजातील लोकांचं एक ओबीसी प्रमाणपत्र हा एक जिवाळ्याचा विषय ओबीसी प्रमाणपत्र सहजासहजी मिळावं आणि त्यासाठी मदत व्हावी यासाठी त्यांनी सुंदर उपक्रम करून समाजातील ज्या लोकांचं ओबीसीचं एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा मिळतो त्याचं एकत्रीकरण करून स्कॅनिंग करून ज्या लोकांचं व्हॅलिडिटी झालेली आहे त्या लोकांची माहिती घेऊन एक जरी कुटुंबातला एक सदस्य जरी ओबीसीचं एकोणीस सदुसष्ट पूर्वीचा पुरावा मिळाला तर त्याची पूर्ण कुटुंब सदस्य त्याची भावकी ह्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे आणि तो फायदा मिळावा ह्यासाठी त्यांनी उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे बार्शी परिषदेतून सदस्यपर्यंतचे सगळ्याचे जन्माचे दाखल्याचे पाहणी करून त्यातून जे ओ बी सी पुराव्यासाठी आपल्या समाजात जरुरीच आहे ती माहिती त्यांनी कलेक्ट केलेली आहे त्यामुळे हा फार सुंदर उपक्रम आहे समाजाला आवाहन करतो की प्रत्येकाने ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा आणि हे जे नियोजन आहे हे नियोजन शंभर टक्के यशस्वी करावं असं सर्वांना कळकळीची विनंती करतो धन्यवाद विषय विद्यार्थवर्धनी मंडळाच्या वतीने की चालू वर्षामध्ये एक नवीन संकल्पना रावसाहेब मनगिरेंच्या उपस्थितीत आम्ही सुरू केलेली आहे या योजनेमध्ये प्रामुख्याने दोन आहे की मुख्यमंत्री सहायता निधी आणि मुख्यम ज्या जनतेला ज्या गोष्टी लागणार आहेत की मेडिकल असो किंवा बाकी ज्या ज्या गोष्टी आहेत सवलती शासनाच्या इतर सवलती ज्या आहेत त्या सर्व सवलती या एका परिपत्रकानुसार लिंगाय समाजातील सर्व जाती पोट जातीला याचा फायदा होणार आहे आणि येत्या तीन महिने तीन चार महिन्याच्या आत आपण ह्याची अंमलबजावणी करणार आहोत आणि रोजच्या रोज आमचे रावसाहेब मनगिरे ह्याच्यावर <laughs> ठेवणार आहेत अशी विनंती करून मी आज दोन शब्द संपवतो पीरसे विद्या समृद्धिनी मंडळ आपल्या अध्यक्ष बाबासाहेब मनगिरे मालक आणि तसेच आपले रावसाहेब मुनगिरी मालक यांनी जो उपक्रम हाती घेतलेला आहे खाणी सुमारी आ, चा त्याचे फॉर्म आयनापूर मारुती मंदिर येथे मल्लिकार्जुन ट्रेडर्स किराणा दुकान आहे तिथे उपलब्ध आहेत तरी सर्व समाज बांधवांनी येऊन फॉर्म कलेक्ट करावे माझं नाव अक्षयभाई गाडवे राहणार कापसे आणि माझं मार्केटमध्ये व्यवसाय आहे तिथले मार्केटमध मधले आणि कापशेबोळातील ज्यांना कामाबद्दल काय अडचणी असतील किंवा त्या खाणेसुमारीचे जे फॉर्म आहेत ते मार्केटमध्ये मा आणि कप सात हे माझ्याकडे उपलब्ध आहेत जरी कोणी कोणाला जर काही अडचण आली तर त्यांनी मला येऊन तिथे भेटावे विनंती आहे नमस्कार मी योगेश ववन घंटे मी सुभाषनगर विभागाची जबाबदारी घेतलेली आहे आणि ह्या कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये टोटल आपल्या एरियामध्ये प्रत्येक भागामध्ये एकोणीस ठिकाणी फॉर्म उपलब्ध केलेले आहेत एकावन्न ठिकाणी फॉर्म उपलब्ध केले आहेत तरी आपल्या भागामधील जे लिंगायत समाजाचे काम करत आहेत बऱ्यापैकी परिचयाचे असणारे ठिकाणं पण नमूद केलेले आहेत त्या ठिकाणाहून सर्व लिंगायत समाज बांधवांनी ते फॉर्म उपलब्ध आहेत ते घ्यावे व लवकरात लवकर खाणी सोन्याचे फॉर्म भरून स त्या ठिकाणी जमा करायचे आहेत